दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपची सत्ता, इचलकरंजी शहरात भाजपा कार्यकर्त्यांचा जल्लोष. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने दणदणीत यश मिळवलं. या विजयानिमित्त भाजपच्या वतीनं शहरात साखर पेढे वाटत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी शहरातील मुख्य मार्गावरून घोषणा देत दुचाकी रॅली काढली. भाजप कार्यालयासमोर माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते साखर पेढे वाटण्यास प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर तेथून आमदार राहुल आवाडे, महादेव हळवणकर, भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्यासह कार्यकर्त्यांनी दुचाकी रॅली काढली. शिवतीर्थ येथे फटाक्यांची आतिषबाजी करत भाजपच्या विजयाच्या घोषणा देत जल्लोष केला. मलाबादे चौकात आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते नागरिकांना साखर पेढे वाटत दिल्लीतील भाजपच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, अनिल डाळ्या, महादेव हळवणकर, जयेश बुगड, राजेश रजपुते, बाळकृष्ण तोतला, पांडुरंग म्हातुगडे, शेखर शहा, बाळासाहेब कलागते, वृषभ जैन, अरविंद शर्मा, उमाकांत दाभोळे, अनिस म्हालदार, संजय गेजगे, मारुती पाथरवट, सलीम शिकलगार, राजू भाकरे, मनोज जाधव, राजू बोंद्रे, विकास चौगले, विजय हावळे, प्रमोद बचाटे, भारत गा भारत बोंगार्डे, अरुण कुंभार, मनीष आपटे, दीपक कडोलकर, अतुल पळसुले, सचिन कोरे, भगवान बरगाले, विजय कांबळे, राजू पुजारी, श्रेयस गट्टानी, हर्षवर्धन गोरे, नितीन पडियार आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.